हॅलो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर माझ्या चॅनलमध्ये
चेस चेस मज्जू चेस मज
माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर कसे आहेत तुम्ही? आणि प्लीज लाँग व्हिडिओला पण सपोर्ट करा. वरती आहे बेटा, तुला यायचं आहे ना व्हिडिओमध्ये, वरती वरती आहे. तर लाँग व्हिडिओला पण सपोर्ट करा. लाँग व्हिडिओला अजिबात सपोर्ट नाही आहे. हाय योगेश,
हाय
नमस्कार.
नमस्कार,
आमच्या चॅनलमध्ये
स्वागत आहे.
स्वागत आहे. अरे बापरे. तर ह्या डाळिंब खायला हा विशेष व्हिडिओ म्हणजे मी संक्रांतीला साडी कशी घेतली ना ते व्हिडिओ मी तुम्हाला, तर माझी संक्रांतीची साडी कशी आहे काय सगळ्यांना बघायची इच्छा होती, तर मी माझी संक्रांतीची साडी दाखवते.
चॅनलमध्ये स्वागत आहे.
मस्त आहे. आणि मी संक्रांतीला कधी साडी घेत नाही बरं का. फर्स्ट टाईम मी साडी घेतली संक्रांतीला. महाविस्तार दिन म्हणूनच व्हाईट कलर वगैरे असं मी घेते, कारण संक्रांतीला मी म्हणून कधीच नाही घेतली. तर फर्स्ट साडी माझ्या लग्नापासून संक्रांतीला स्पेशल म्हणलं तर माझी ही पहिलीच साडी आहे. तुम्हाला आवडते का नाही कमेंटमध्ये सांगा. आणि सगळ्यांचं चहा पाणी जेवण वगैरे झाले का सांगा. कलर कसा आहे? बघा कलर कसा आहे. तर ही भाऊजीने मला संक्रांतीला साडी घेतली. तर मी पूर्ण साडी तुम्हाला खोलून दाखवते, खोलून दाखवते. तर हे बघा, ऑरेंज कलर आहे साडीचा, कसा वाटला? छान आहे ना? तर ही आहे माझी संक्रांतीची साडी. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. पदोरीचा खूप छान अशी डिझाईन आहे. पूर्ण कपडा असाच आहे.
बघा मला कलर कसा वाटतो, छान वाटतो ना. तर हे बघा पदर पण खूप छान आहे. पदरची डिझाईन बी किती छान. हे बघा पदराची डिझाईन किती सुंदर आहे. आणि मी एवढ्या महाग साड्या कधीच घेत नाही बरं का, कधीच नाही. माझी लय लय साडी आत्तापर्यंत बरं का सातशे आठशे एक हजाराच्या वरी मी आत्तापर्यंत दहा वर्षात कधीच साडी नाही घेतली. ही माझी दुसरी साडी आहे. एवढ्या महागामध्ये दहा वर्षात माझी दुसरी साडी आहे की एक हजार क्रॉस केला आहे. मी एक हजाराच्या खाली साडी घेतली नाही, वरतीच साडी कधीच नाही. बाराशेसुद्धा कधी मी साडी घेतली नाही. कशी आहे सांगा. आणि ही आहे माझी संक्रांतीची साडी. कपडा पण आणि कलर पण कसं आहे सांगा. हा ब्लाऊज दाखवते. ब्लाऊज केवढं आहे बघा, खूप छान आणि खूप मोठा असं ब्लाऊज आहे. बघा हे हे ब्लाऊज बघा किती मोठा आहे. म्हणजे माझ्यासारखी जाड आहे, मी जाड आहे ना, त्यामुळं ब्लाऊज पण मोठा आला असेल. एक मीटर ब्लाऊज आहे. तर ही आहे माझी संक्रांतीची संक्रांतीची साडी आहे ही माझी. तर तुम्हाला कशी वाटली मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण घेतले असेल तर नक्की व्हिडिओ टाका. व्हिडिओ म्हणजे असं नाही एक आपली आठवण म्हणून व्हिडिओ राहतो. तुमच्या छान वाटते ना. तर असे आहे. आणि मी नक्की घालेल एक दिवस साडी ही. तर व्हिडिओ तुम्ही पण टाका, नक्की व्हिडिओ टाका संक्रांतीची साडी कशी आहे तर. आणि सगळ्यांना काय म्हणतात किंमत पाहिजे असेल तर प्राईज प्राईज तर कितीला आहे ताई, सगळ्यांचा प्रश्न नंतर येईल, त्यासाठी मी आत्ताच सांगते. ही साडी आहे तीन हजार रुपयाला पन्नास रुपये कमी, साडे एकोणतीसशे रुपये. तर एकोणतीसशे रुपये पन्नास रुपये कट केले तर एकोणतीसशे रुपयाला भेटली बघा, म्हणजे तीन हजाराला शंभर कमी.
तर कशी आहे प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि माझी पहिली साडी आहे, एवढी महाग साडी घेतली मी. <laughs> रिअल रिअल म्हणजे खरं सांगते, मी एक हजाराच्या कधीच एक हजाराच्या वरती साडी घेत नाही, खालच्याच असतात माझ्या. तर <laughs> खूप भारी वाटते, एवढी छान साडी संक्रांतीला भेटली. मी पहिल्यांदा संक्रांतीला घेतली, त्यामुळे मी खूप खुश आहे. आणि सगळ्यांना कमेंटमध्ये नक्की सांगा की साडी माझी कशी आहे. परत एकदा पदर दाखवते. छान असा पदर आहे, खूप मस्त. मी या पदरमुळे साडी घेतली बरं का. आणि कपड्याची क्वालिटी पण खूप छान आहे. असं मधी वेल भरीव असं आहे. आणि कलर कसा आहे ते पण सांगा. तर thank you इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. Thank you so much. Bye bye. Like, comment आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर नाही केलं तरी चालेल, पण सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. Bye bye.